नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण 4 टक्स ब्लाऊज डायरेक्ट ब्लाऊजवरती कटिंग करणार आहे, पेपर कटिंग करणार नाही आहे. तर चला पाहूया कसं करायचं ते. तर ब्लाऊजची मापे मी स्क्रीनवर देते. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच त्याच्यामध्ये प्लस केलं मार्जिनसाठी तर 14 इंच घेतलेलं आहे. आणि खालच्या साईडला मी सरळ करण्यासाठी सरळ अशी पट्टीने रेष मारून घेतलेली आहे व्यवस्थित, त्याच्यावरती 14 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आडवं आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. हे पहा, अशा प्रकारे पट्टीने रेष मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथून खाली टाकायचं आहे मुंड्याचं माप. 36 छातीचा ब्लाऊज आहे तर 6चा मुंडा घेतलेला आहे. दोन्ही साईडनी बरोबर मार्किंग करून घ्यायचं आणि हे पहा अशी रेष मारून घेतलेली. तर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छाती आहे 36, 36चा चौथा भाग म्हणजे 9 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि आता कमरेच्या साईडला कमरेचं माप टाकायचं आहे, म्हणजे छातीच्या मापापेक्षा जे घेतलं त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करायचं आणि माप टाकायचं आणि ती रेष जोडून घ्यायची. तर आपल्याला टाकायचं आहे मुंड्याचं माप. 1 इंचावरती मार्किंग करून तिरक्या रेषेमध्ये जोडून घ्यायचं आहे आणि त्यातून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं. आता आपल्याला पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पुढच्या भागाचं ओपन साईडला आपण ठेवून घेणार आहे आणि पाठीमागचा आपण बंद बाजूला ठेवून घेतला होता. हे पहा जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. 1.25 इंचाचं खालून मार्किंग करायचं आहे. दोन्ही साईडला सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि आपल्याला योगपट्टीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर 1.25 इंचापासून 1 इंच वरती घ्यायचं आणि आडव्या याच्यावरती 3.5 इंचासाठी आकारासाठी पण घेत आहोत. हे पहा अशा प्रकारे तिरकी रेष जोडून घ्यायची. नंतर मुंड्याचं माप टाकायचं 6 इंच. तर इथे आपल्याला पुढचा मुंडा काढायचा आहे. पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हे पहा अशा प्रकारे. आता गळ्याचं माप टाकून घ्यायचं.
शोल्डर आहे 2.5 आणि अर्धा इंच शिलाईसाठी, तर 3 इंचावरती मार्किंग करायचं. राहिलेली 2.5 इंच गळा रुंदी पण गळ्याचं माप घेणार आहे. पुढचा गळा आहे 5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी 5.5 इंचावरती मार्क करून पुढच्या गळ्याची मार्किंग करून घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे पुढच्या पण भागाचं कटिंग झालेलं आहे. आता आपण टाकून घेणार आहेत बाहीचं माप. तर बाहीच्या मापासाठी आपण ब्लाऊज पीसचं कापड 4 फोल्डमध्ये फोल्ड केलेलं आहे आणि बंद बाजूला आपण बाहीची उंची टाकून घेणार आहोत. तर बाही उंची आहे 8 इंच. ही बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे यामध्ये आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर हे पहा, खाली 0.75 इंच सरळ रेष मारून घेतलेली आहे, तिथून टाकलेले 8 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, 9.5 इंचावरती मार्क करून घेतले. कॅप हाईट काढली 3 इंच, तिथून आपण टाकलेला आहे बाहीची घडी. तर मुंड्याचं माप टाकलेलं आहे. दंडघेराच्या निम्मे अधिक 1.5 इंच करायचे मार्किंग करून. हे पहा, अशा प्रकारे. तर जे बाहीची घडी टाकली होती त्याचा मध्य काढून घ्यायचा, टेप असा दुमडून असा मध्य काढायचा, नंतर त्याच्यावरती बरोबर 3 इंचाचं मार्किंग करायचं आणि तिथून वरतून 1 इंच आणि त्याच्या खाली 0.75 इंचावरती मार्किंग करून 2 आकार देऊन घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे बाहीचं मार्किंग झालं आहे. तर आपल्याला आता बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. सेंटरला नॉच देऊन घ्यायचं आणि बाही ओपन करायची आणि पुढच्या मुंड्याचं कटिंग करून घ्यायचं. अशा प्रकारे बाहीचं पण कटिंग झालं आहे. तर आता आपल्याला योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. असं फोल्ड केलं आणि आता योगपट्टीचं माप टाकणार आहे मी. 2.25 इंचाची योगपट्टीचं माप टाकायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडला 2.25 2.25 इंचाचं मार्क करून घ्यायचं.
कापड व्यवस्थित करून 2.25 इंचावरती मार्क आणि असं आडवं घ्यायचं आहे. जेवढी आपली कमरेचं माप आहे तेवढं आपण असं आडवं घेतलेलं आहे. 2.25 पासून 1 इंच वरती घ्यायचं आकारासाठी आणि आकार देऊन घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण योगपट्टी कटिंग करून घेणार आहे. अशा प्रकारे दोन योगपट्टी काढून घेतलेले आहेत आपण. बाहीचं कटिंग झालं, योगपट्टीचं कटिंग झालं. तर आता आपल्याला कमरपट्टी काढून घ्यायची आहे. 1-1 इंचाची कमरपट्टी काढून घेतली. त्याच्यानंतर क्रॉस कापडामध्ये आपल्याला गळपट्ट्या काढून घ्यायच्या आणि नंतर हुकलूक पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे ब्लाऊजचं कटिंग झाले. तर आपल्याला टक्सचं मार्किंग पण करून घ्यायचं लगेच. हे पहा, हुकलूकच्या पट्टीच्या साईडला सेंटर मार्क करून घ्यायचा. सेंटरवरून छातीचा 10वा भाग द्यायचा आणि तेथून सव्वा इंचावरती मार्क करून घ्यायचं. तेथून खाली 1.5 इंचावरती एक टक्स, मुंड्याकडून 1.5 इंचावरती मार्किंग करून मुंड्याकडे एक टक्स द्यायचा. इकडच्या साईडला 1.75 इंचावरती मार्किंग करून इकडे पण 1.5-1.25 इंचावरती मार्क करून घ्यायचे. हे पहा, एक क्रॉसमध्ये झालेलं आहे. ही बाजू अशीच आपल्याला दुसऱ्या बाजूवरती ठेवून घ्यायची. दुसऱ्या पण बाजूला मार्क करून झाले आपले. अशा प्रकारे ब्लाऊज शिवून घेणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.